मानवी हक्क अधिकारासाठी लढा देणारे माध्यम, पृथ्वीवरील सर्व सजीवांसाठी काम करणारी न्यूज, AP crime news.
मी भगवान बापू खारतोडे 13 तारखेपासून प्रांताधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करत होतो. त्याच्यामध्ये आम्हाला 19 तारखेला एक पत्र आलं जीवन बनसोडे साहेबांचं. त्याच्यामध्ये त्यांनी पत्रामध्ये उल्लेख केला होता की सदरील बाब वरिष्ठ न्यायालयाकडे दिलेली आहे. म्हणजे 8.75 कोटीचा जो काही दंड होता त्या खडी क्रशरवरती RS Kamte या व्यक्तीवरती त्यांनी सरळ सांगितलं, पत्रामध्ये उल्लेख केला होता की सदरील बाब न्यायप्रविष्ट आहे, वरिष्ठ न्यायालयामध्ये प्रकरण चालू आहे. परंतु आज प्रांताधिकारी साहेबांशी आमची भेट झाली आणि या पत्रामध्ये प्रांताधिकारी साहेबांनी आम्हाला सांगितलं, आम्ही आमचं म्हणणं साहेबांसमोर मांडलं की साहेब यांनी पत्र दिले आम्हाला की न्यायप्रविष्ट बाब आहे. साहेबांनी पडताळणी केली असता म्हणजे सगळं खरं समोर आलं की कुठलंही वरिष्ठ न्यायालयामध्ये कुठलंही म्हणजे प्रकरण नसतानासुद्धा जीवन बनसोडे साहेबांनी एक खोटं पत्र देऊन भगवान खारतोडे आणि उपोषण माझं म्हणजे मी स्वतः उपोषण करताची फसवणूक करायचा प्रयत्न केला होता. आणि याच्यामध्ये साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला साहेबांनी एक आश्वासन दिलं आहे की याच्यावरती आम्ही पूर्णपणे जे काही तुम्ही उपोषणाला बसला आहे दंड तर आम्ही वसूल करणारच आहे. आणि जो काही त्यांचं ते सांगितलं आहे याच्यामध्ये बघा, त्या अनुषंगाने उपरोक्त प्रकरणाबाबत या कार्यालयाकडून चौकशी सुरू असून सदर चौकशीनंतर कागदपत्र तपासून आपणास न्याय देण्यात येईल. तरी आपण आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबू नये. मी माझं जे काही उपोषण आहे ते तात्पुरतं आज स्थगित केलं आहे. आज 23 तारीख आहे, आज उपोषणाचा 10वा दिवस आहे. ह्यांच्या पत्राप्रमाणे मी उपोषण स्थगित करतोय. जर त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही तर हा भगवान बापू खारतोडे यांनी त्यांना एक निवेदन दिले की त्या पत्रामध्ये लिहिले की 25/1/2025पासून तुम्ही जर मला न्याय दिला नाही तर मी 26 जानेवारीला पुन्हा या तुमच्या प्रांताधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे. या उपोषणामध्ये सजीव सृष्टी जे काय आमचे वाणी संरक्षणाचे एक अध्यक्ष आहे महाडिक साहेबांनी आमच्या उपोषणाला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. त्यांनीसुद्धा खूप प्रयत्न केला आहे, त्यांनीसुद्धा कागदपत्र पाठवलेले आहेत, त्यांच्याही प्रयत्नाला यश आले आहे.